Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. पांडुरंग पांडुरंग अशा विठ्ठल नामाच्या गजराने वासिंद नगरी दुमदुमली. स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी काढली पंढरीची वारी. आषाढी एकादशीच्या दिवशी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग विठ्ठल नामाचा जयघोष करत वासिंद येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या मैदानावर विद्यार्थ्यांसह शिक्षकांचा सहभाग असलेली वारी काढण्यात आली. यावेळी वासिंदमध्ये जणू काही पांडुरंगच अवतरला असे चित्र पाहावयास मिळत होते. आषाढी एकादशीच्या दिवशी स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल वासिंद या शाळेच्या वतीने पालखीसह वारी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. ही शाळा गेले दहा वर्षे सतत हा सोहळा मोठ्या जल्लोषात पार पाडत असून स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलचे चेअरमन तुषार पाटील, सचिव शीतल पाटील, आदित्य पाटील तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी महाराष्ट्राची परंपरा व संस्कृती अविरत जपत आहेत. या शाळेच्या पालखीसह वारी दिंडी सोहळ्यामुळे वासिंदमध्ये पंढरीची अनुभूती येत होती. या पंढरीच्या वारीत टाळनाद करत, फुगडी घालत श्री विठ्ठल रुक्माई, वासुदेव, ज्ञानदेव, तुकाराम, मुक्ताई यांची वेशभूषा करून विद्यार्थी वारकऱ्यांच्या रूपात दिसत होते. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आरती घेण्यात आली. या आरतीमध्ये सुभाष पाटील, ग्रामपंचायत सदस्य विनोद मस्कर तसेच विजय शेवाळे, भास्कर चंदे, अनुप कंठे आणि वासिंदकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.